नमस्कार, मी दिनेश कांजी, आपण बघताय News Danka. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी पुन्हा एकदा स्वबळाची भाषा सुरू केलेली आहे. भंडाऱ्यामध्ये बोलताना Nana Patole असं म्हणाले की काँग्रेस राज्यातल्या सर्वच्या सर्व म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवणार आहे. उबाठा शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा कार्यकर्त्यांना दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर तयारीला लागा अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. हे दोन्ही पक्ष मुख्यमंत्रीपदावर दावा करतायत. उद्धव ठाकरेंना सुद्धा मुख्यमंत्री व्हायचे आणि नाना पटोलेंना सुद्धा. हे हाकारे नेमके कोणाला जाळ्यात ओढण्यासाठी दिले जात आहेत, ही रणनीती नेमकी काय, याच विषयावर बोलणार आहोत. महाराष्ट्राला उद्धव ठाकरे यांच्याशिवाय पर्याय नाही आहे, त्याच्यामुळे निवडणुका महत्त्वाच्या आहेत अशा प्रकारचं विधान Aditya Thackeray यांनी केलेलं आहे. काही दिवसापूर्वी Nana Patole यांच्या कन्येने सुद्धा अशा प्रकारचं विधान केलं होतं. Nana Patole हेच मुख्यमंत्री होतील अशा प्रकारचा दावा केला होता. लोकसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीला राज्यात पुन्हा एकदा सत्तेवर येण्याची संधी दिसू लागलेली आहे. सत्ता जर आलीच तर त्यातला मोठा वाटा आपल्या पक्षाच्या वाट्याला यावा म्हणून उबाठा शिवसेना आणि काँग्रेस हे दोन्ही पक्ष प्रयत्नशील आहेत. उद्धव ठाकरे आणि Nana Patole यांच्या बाजूने मुख्यमंत्रीपदाचे दावे केले जात आहेत आणि त्याचसाठी स्वबळाची भाषा केली जाते का? या प्रश्नाचं उत्तर कदाचित हो किंवा नाही असं एका शब्दात देता येणार नाही. स्वबळाची भाषा करण्याच्या मागे अनेक कारणं असू शकतात. एक तर याच्यामुळे आघाडीतल्या मित्रपक्षावर दबाव येतो, परंतु त्यापेक्षाही महत्त्वाचं कारण म्हणजे आपला राजकीय विरोधक अशा प्रकारच्या घोषणांमुळे काही काळ तरी बेसावध होतो. उद्धव ठाकरे आणि Nana Patole या दोन्ही नेत्यांना मुख्यमंत्री पदाची महत्त्वाकांक्षा आहे, परंतु उद्धव ठाकरे यांची महत्त्वाकांक्षा थोडी तीव्र आहे. याच महत्त्वाकांक्षेपोटी उद्धव ठाकरे यांनी भाजपशी काडीमोड घेतला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धव ठाकरे यांची नजर थेट पंतप्रधान पदावर होती, परंतु आता तिथे नरेंद्र मोदी विराजमान झाल्यामुळे उद्धव ठाकरे यांना पुढची पाच वर्ष पंतप्रधान पद मिळण्याची शक्यता नाही आहे. त्यामुळे किमान मुख्यमंत्रीपद मिळावं असा उद्धव ठाकरे यांचा प्रयत्न असणार. मुख्यमंत्रीपदाचे दावेदार एकापेक्षा जास्त आहेत. काँग्रेसला या निवडणुकीमध्ये राज्यात सगळ्यात मोठं यश मिळालं आहे, त्यामुळे स्वाभाविकपणे Nana Patole या पदावर दावा करणार हे निश्चित आहे. परंतु अनेक दावेदार असून सुद्धा मुख्यमंत्री पदावरून संघर्षाची स्थिती निर्माण होईल अशी शक्यता अजिबात नाही आहे. कारण एकत्र राहण्याचे फायदे महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये पाहिलेले आहेत आणि भाजपशी एकाकी लढू शकत नाही म्हणून तर या आघाडीची निर्मिती झाली. त्याच्यामुळे मुख्यमंत्री पदावरून सुद्धा मतभेद असले तरी हे संघर्षाचं कारण मात्र होणार नाही आहे. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वी जागा वाटप हा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या समोरचा सगळ्यात मोठा पेच ठरण्याची शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीत हा पेच तेवढा मोठा नव्हता, कारण काँग्रेस हा तोळामासा पक्ष होता. काँग्रेसकडे फक्त एक खासदार होता. आज काँग्रेस हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष बनलेला आहे. या पक्षाचे तेरा खासदार निवडून आलेले आहेत. त्याच्यामुळे कमी जागांवर काँग्रेस पक्ष विधानसभा निवडणुकीच्या आधी तडजोड करेल अशी शक्यता खूप कमी आहे. लोकसभा निवडणुकीची आकडेवारी जर आपण पाहिली तर चौसष्ट विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला आघाडी मिळाली आहे आणि सदतीस मतदारसंघामध्ये हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर आहे.
उबाठा शिवसेनेला चौपन्न मतदारसंघामध्ये आघाडी आहे आणि एकसष्ट ठिकाणी हा पक्ष दुसऱ्या क्रमांकावर आहे. याचा अर्थ स्पष्ट आहे की विधानसभा निवडणुकीपूर्वी हे दोन्ही पक्ष किमान एकशे दहा ते एकशे पंधरा जागांवर दावा करणार आणि त्याच्यामुळे जागा वाटप कठीण होणार आहे. महायुतीला अंधारात ठेवण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी एक रणनीती अत्यंत कुशलतेने वापरली. अशा प्रकारचं चित्र निर्माण केलं की जागा वाटपावरून बाहेर तमाशा सुरू आहे, परंतु आतमध्ये व्यवस्थित कीर्तन सुरू होतं. जागा वाटपाची चर्चा अत्यंत सुरळीतपणे सुरू होती. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष याच दरम्यान वारंवार असा दावा करायचे की काँग्रेस स्वबळावर लढणार आहे. उबाठा शिवसेनेचे नेते अशा प्रकारचा आकडा द्यायचे की त्याच्यामुळे असं वाटायचं की उबाठा शिवसेनेचे नेते जागांबद्दल प्रचंड दुराग्रही आहेत, परंतु सगळं काही व्यवस्थित चाललेलं होतं. बाहेरच्या लोकांमध्ये संभ्रम निर्माण करण्यासाठी ही सगळी नाटकं सुरू होती आणि त्याचा परिणाम आपण बघितला की जागा वाटप अत्यंत व्यवस्थित पद्धतीने पार पडलं. प्रत्येकाने आपल्या वाट्याला आलेल्या जागा अत्यंत ताकदीने लढल्या. सांगलीसारखा जर अपवाद सोडला तर बाकीच्या ठिकाणी तिन्ही पक्षांमध्ये व्यवस्थित समन्वय होता. त्याचा फटका मात्र महायुतीला बसला. आणखी एक पुडी महाविकास आघाडीच्या नेत्यांनी यशस्वीपणे सोडली होती. अशा प्रकारचं चित्र निर्माण झालं होतं की महाविकास आघाडीच्या तीन पक्षांपैकी काँग्रेस एका बाजूला आहे आणि उबाठा शिवसेना आणि शरद पवार यांचा पक्ष दुसऱ्या बाजूला. या दोघांमध्ये समन्वय नाही आहे, त्याच्यामुळे कदाचित काँग्रेस स्वतंत्रपणे निवडणूक लढेल आणि उबाठा शिवसेना आणि शरद पवारांचा पक्ष वेगळा निवडणूक लढेल आणि महायुती नेमक्या याच आशेवर होते, परंतु प्रत्यक्षात तसं काही झालं नाही. हे तिन्ही पक्ष उत्तम समन्वयाने चालत होते आणि त्यांनी भाजप विरोधी मतांमध्ये फाटाफूट होणार नाही अशाच प्रकारची पावलं उचलली आणि ताकदीने निवडणूक लढवली. राजकारणाचा एक अलिखित नियम आहे की एक रणनीती तुम्ही वापरलीत तर तीच रणनीती पुढच्या निवडणुकीमध्ये उपयोगी पडेल याची शक्यता खूप कमी असते. तरीसुद्धा काँग्रेस नेत्यांना पुन्हा एकदा तीच रणनीती वापरण्याचा मोह होतोय आणि त्याच्यामुळे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole वारंवार स्वबळावर निवडणूक लढण्याची घोषणा करू लागलेले आहेत. म्हणजे पुन्हा एकदा बाहेरून हाणामाऱ्या दाखवायच्या आणि आतून भक्कम आघाडी निर्माण करायची. एक गोष्ट मी विश्वासाने सांगू इच्छितो की कितीही हाणामाऱ्या झाल्या आणि कितीही तडजोडी कराव्या लागल्या तरीसुद्धा विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी पुन्हा त्याच समन्वयाने आणि त्याच एकजुटीने निवडणुकीला सामोरं जाण्याची शक्यता आहे. फक्त या स्वबळाच्या ज्या पुड्या आहेत त्या पुन्हा एकदा महायुतीला कात्रजचा घाट दाखवण्यासाठी आहेत. परंतु एकदा या खेळीवर विश्वास ठेवून महायुतीच्या नेत्यांनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलेला आहे. पुन्हा एकदा महाविकास आघाडीची ही खेळी यशस्वी होईल याची शक्यता खूप कमी आहे. महाविकास आघाडीच्या या खेळीबद्दल आपल्याला काय वाटतं हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा आमचा यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.